बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
राष्ट्रीय एकात्मतेचे प्रतीक लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय एकता दिनाचे औचित्य साधत आज पोलीस दलाच्या वतीने रन फॉर युनिटी एकता दौड आयोजित करण्यात आली होती. या भव्य दौडला नागरिक, विविध संस्थांचे सदस्य आणि पोलीस दलातील अधिकारी कर्मचारी यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. पोलीस अधीक्षक डॉक्टर मोहन दहीकर आणि अप्पर पोलीस अधीक्षक नयोमी साटम यांच्या संकल्पनेतून आणि येथील पोलीस ठाण्याच्या वतीने देऊवाडा ते रेवतळे टिटा व रेवतळे टिटा ते देऊवाडा अशी भव्य एकता दौड काढण्यात आली.
आज आपण लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय एकता दिवस रन फॉर युनिटी याचे सिंधुदुर्ग जिल्हा पोलीस दल पोलीस अधीक्षक डॉक्टर मोहन दहीकर सर, त्याचबरोबर अप्पर पोलीस अधीक्षक नवमी साटम मॅडम यांच्या संकल्पनेने आज मालवण पोलीस स्टेशनतर्फे राष्ट्रीय एकता दिवस रन फॉर युनिटीचे आयोजन करण्यात आलेले आहे. तुम्हाला ज्ञातच असेल की भारत स्वतंत्र झाल्यानंतर जे जे संस्थाने होते ते वेगवेगळे होण्याचा प्रयत्न करत होते, परंतु सरदार वल्लभभाई पटेल यांनी भारताची अखंडता म्हणजे पूर्वीचा हिंदुस्थान हा अखंड राहावा यासाठी त्यांनी प्रयत्न करून एक अखंड भारत ची संकल्पना त्यावेळी केली. त्यामुळे त्या लोहपुरुषांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय एकता दिन म्हणजे एकात्मता, एक भारत याची संकल्पना त्यापासून रुजू झाली. त्यामुळे डॉक्टर सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त आपण राष्ट्रीय एकता दिवस युनिटी रन फॉर युनिटी ही दौड, एकता दौडचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ह्या एकता दौडमध्ये आपण आपले पोलीस स्टेशनचे पोलीस अंमलदार आहेत, अधिकारी आहेत, त्याचबरोबर पोलीस पाटील आहेत आणि आपल्या मालवण शहरातील पत्रकार संघ असतील, मातृत्व सेवा संघ असतील आणि इतर सेवाभावी संस्था आहेत, त्यांना आम्ही एक विनंती केली होती की तुम्ही पण या एकता दौडमध्ये सहभागी व्हा. त्यामुळे त्यांनी पण या एकता दौडमध्ये सहभागी झालेले आहेत. हाच आपला उद्देश आहे. आणि त्यानंतर जे आपले संस्था आहेत त्यांची एक आपल्या मालवण पोलीस स्टेशनतर्फे त्यांनी आपला म्हणजे वेळात वेळ काढून एकता दौडमध्ये त्यांनी सहभाग घेतलेला, त्याबद्दल मालवण पोलीस स्टेशनतर्फे त्यांचे एक स्वागत समारंभ एक छोटेखानी आपण करत आहोत.
ज्या ज्या संस्था आहेत त्या सगळ्यांना आपण आमंत्रित केलं होतं आणि त्याच्यातील काही संस्था या ठिकाणी उपस्थित आहेत. मी माननीय पोलीस निरीक्षक श्री जगताप साहेब यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं या ठिकाणी आपलं सगळ्यांचं स्वागत आहेच, पण त्या ठिकाणी जी ही व्यक्ती आणि ह्या संस्था ज्या आहेत त्यांचं स्वागत माननीय पोलीस निरीक्षक जगताप साहेब यांच्या हस्ते व्हावं. मी विनंती करतो आस्था ग्रुपचे उमेश मांजरेकर यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी यावं आणि माननीय जगताप साहेबांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं गुलाब पुष्प देऊन स्वागत करावं. आणि यांचे प्रतिनिधी शांती पटेल आणि मोहनभाई पटेल यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी सत्कार स्वीकारावा. विनंती करतो मातृत्व आधारचे आमचे दादा वेंगुर्लेकर यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी सत्कार स्वीकारावा. त्यानंतर मालवण व्यापारी संघाचे आणि ज्येष्ठ व्यावसायिक श्री कवटकर, दशरथ कवटकर यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी सत्कार स्वीकारावा. मालवण पत्रकार संघाचे सेक्रेटरी श्री कृष्णा ठोलम यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी पोलीस दलाच्या वतीने सत्कार स्वीकारावा. ठिकाणी चौके सरपंच माननीय PK Chaukekar sir उपस्थित राहिले, त्यांचे आभार. त्यांनाही विनंती करतो की त्यांनी सत्कार स्वीकारावा. सौगंधराज मालेकर यांना विनंती करतो की त्यांनी सुद्धा या ठिकाणी सत्कार स्वीकारावा. पोलीस पाटील आहेत त्यांच्या वतीनं ज्येष्ठ पोलीस पाटलांनी या ठिकाणी यावं. पाटील यांच्या वतीनं आमच्या महिला पोलीस पाटील भगिनी स्वीकार करावा. मॅडम, आपण लगेचच आपण दौडला सुरुवात करतो. दौडचा मार्ग असा आहे की इथून
घेते की मी राष्ट्राची एकता, अखंडता व सुरक्षा अबाधित राखण्यासाठी स्वतःला समर्पित करीन आणि माझ्या देशवासियांमध्ये हा संदेश पोहोचवण्यासाठी भरीव प्रयत्न करीन. मी ही शपथ आपल्या देशाची एकता टिकवून ठेवण्याच्या भावनेने घेत आहे, जी सरदार वल्लभभाई पटेल यांच्या दूरदृष्टी व कार्यामुळे राखणे शक्य झाले आहे. तसेच मी माझ्या देशाची अंतर्गत सुरक्षा सुनिश्चित करण्याकरिता माझे स्वतःचे योगदान देण्याचा सुद्धा सत्यनिष्ठापूर्वक संकल्प करीत आहे. जय हिंद.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.